नमस्कार मित्रांनो, आमच्या सर्व सबस्क्रायबर बांधवांना चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. वडूज तहसीलमध्ये चौऱ्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनी तहसीलदार बाई माने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी मुख्याधिकारी कपिल जगताप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल माने, ज्येष्ठ नेते दादासाहेब गोडसे, विश्वासराव काळे, प्राध्यापक बंडा गोडसे, शशिकला जाधव, संदीप मांडवे, हर्षदा जाधव, पृथ्वीराज गोडसे, डॉक्टर कुंडलिक मांडवे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी हुतात्मा परशुराम विद्यालय, छत्रपती शिवाजी high school, Trinity school, Cambridge school, नूतन प्राथमिक शाळा आदी शाळांच्या विद्यार्थ्यांची सकाळी शहरातून प्रभातफेरी निघाली. सकाळी ध्वजारोहणानंतर स्वातंत्र्य सेनानी उत्तराधिकारी यांच्यासह इतर प्रतिष्ठित मान्यवरांचा प्रशासनाच्या वतीने सन्मान करण्यात आला. माणदेश न्यूज खटाव तालुका प्रतिनिधी श्री विक्रमसिंह काळे.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपलं आणि याच दिवशी आपल्या दिन म्हणून साजरा करीत असतो. आणि या निमित्तानं पुनश्च एकदा याचा औचित्य साधून छत्रपती शिवाजी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे विद्यार्थी अलबेलो का मस्तानो का.
इस देश का यारो क्या कहना, ये देश दुनिया का गहना. यह चौड़ी छाती वीरों की, यह भोली शक्लें हीरों की, यह गाते रांझे, यह गाते रांझे मस्ती में मचती है धूम बस्ती में. पेड़ों में बहारें फूलों की, राहों में कतारें फूलों की, यह हंसता है सावन,
तालुक्याच्या तहसीलदार सन्माननीय माने मॅडम यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण होत आहे. सर्वांनी सावधानमध्ये उभं राहायचं आहे.
सलामी गार्ड, राष्ट्रध्वज के लिए सलामी देंगे. राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात
सलाम गार्ड,
आपण सर्व भारतीयांचं स्फूर्तिस्थान
सलामी गार्ड, बगल शस्त्र, सलामी गार्ड, विसर्जन.
अर्थात तिरंगा. आपण सर्वांचं अभिमान म्हणजे तिरंगा.
आज प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं वडूज तहसील कार्यालयाच्या तहसीलदार सौ श्रीमती बाई माने यांच्या आज शुभास्ते ध्वजारोहण झालेलं आहे आणि या ठिकाणी दोन सत्कार समारंभ होत आहे. संचालक, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी या सर्वांच्या समेत या वडूज नगरीच्या एका सुपुत्राचा सन्मान होतोय. आणि ही अभिमानाची बाब आहे आणि या अभिमानाची बाब वडूज नगरीच्या दृष्टीनं एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण श्रीधर गोडसेचं अभिनंदन करूया. त्याचबरोबर वडूजचा सुपुत्र हुतात्मा परशुराम विद्यालयाचा एक एनसीसी कॅडेट ज्यांना यावर्षी राष्ट्रीय स्तरावरती चिरपे तुरा राज अमोल जाधव त्यांचाही सत्कार तहसीलदार माने मॅडम यांच्या हस्ते होतोय. उत्कृष्ट पर्यवेक्षक म्हणून मीनाक्षी हनुमंत दौंड यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. ताबडतोब पुढे यायचं आहे.
उत्कृष्ट मतदान केंद्रस्तरीय अधिकारी म्हणून लता मल्हारी कोळी, भाग क्रमांक तीनशे सहासष्ट. पत्रलेखन स्पर्धेमध्ये पाटोळे वैशाली बजरंग, चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पवारी रोहिणी दिगंबर आणि मतदार जागृती खटाव तालुका कार्यरत असणारे हुतात्मा परशुराम विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे प्राध्यापक अजय शेटे तहसीलदार श्रीमती माने मॅडम यांच्या शुभहस्ते होत आहे. त्याच समय स्वतंत्र सैनिक संघटनेचे अध्यक्ष एन एस गोडसे सर, उपाध्यक्ष विश्वासराव काळे भाऊ, सर्व पत्रकार मंडळी, सैनिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे सर्व मान्यवर, त्याचबरोबर शहीद जवान, वीर माता, वीर पत्नी, वीर पिता या सर्वांचं तहसील कार्यालयाच्या वतीनं मनपूर्वक स्वागत आणि हार्दिक आभार. वडूज नगरपंचायतीचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सर्व नगरसेवक, पोलीस दलातील सर्व पदाधिकारी आणि कर्मचारी आणि तहसील कार्यालयामधील सर्व मान्यवर, सर्वांचं मनपूर्वक आजच्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि हार्दिक आभार. या ठिकाणी उपस्थित असणारे स्वातंत्र्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे शहीद जवान, वीर पत्नी, वीर माता, वीर पिता यांनी सत्कार समारंभ संपल्यानंतर आतमध्ये चहा पाण्यासाठी यायचं आहे. तहसील कार्यालयाच्या वतीने त्यांचा सन्मान.